की तुकाराम महाराजाचे चार हजार ब्याण्णव अभंग आहे, पण या चार हजार ब्याण्णव अभंगामध्ये एकही असा अभंग नाही की तुकाराम महाराजांनी त्या बाईला शाप दिला का कोण्या अभंगामध्ये शिबी दिली. आणि आपल्याला चालता चालता जर एखाद्याचा पाय लागला तर तंगड तोडायची तयारी आपली आपले हो. अरे म्हणले की आपलं कार्य तयार राहतं. पण तुकाराम महाराजांनी एवढा मोठा गुन्हा त्या बाईनं केला तरीही तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजाच्या ठिकाणी तुम्हाला क्रोध दिसला नाही. अरे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, सोनं नाणं हिरे माणिक मोती तुकाराम महाराजाच्या घरी पाठवून दिले. पण आमच्या तुकोबारायने म्हणावं हे तो बऱ्यात न पडे, एर तुमचे वित्त धन ते मज मृत्युके समान. राजे आम्ही सुखी व्हावं म्हणून जर तुम्ही हे पाठवलं असेल तर आमचं सुख याच्यात नाही. आमचं सुख कशात आहे? आमचं सुख तुम्ही गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा आणि एकादशीचं व्रत करा, याच्यात आमचं सुख आहे. हा सगळ्या कीर्तनकारांनी घेण्यासारखा बोध आहे. समाजाचं भलं कशात होईल हे कीर्तनकाराने पाहिलं पाहिजे. ना तर आताचा तुकाराम महाराज ते गबाळ घेऊन म्हटलं असता खाय पी काही कर, हा. आमचं भलं झालं बस. पण तुकाराम महाराजांनी सांगितलं की हे मला तुमचं काही लागत नाही, आम्ही जर सुखी व्हावं म्हणून जर तुम्हाला काही करा,
आम्ही तेने सुखे
आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, एर तुमचे वित्त धन ते मज मृत्युके समान. याला म्हणतात की कुठलाच तुकाराम महाराजाच्या ठिकाणी विकार दिसला नाही. मग असं म्हटल्यानंतर ते साधक म्हणू लागले की महाराज तुम्ही सांगितलं की त्यांच्या शरीराच्या दर्शनाने ताप जाता, त्यांचं सर्वांग निर्मळ आहे, त्यांच्या ठिकाणी काम नाही, त्यांच्या ठिकाणी क्रोध नाही, त्यांच्या ठिकाणी लोभ नाही. मग काव तुकोबाराय आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसानं कसं ओळखायचं की हे साधू आहे? त्यांच्या कपाळावर कशी पाटी आहे, जशी तुमच्या आमच्या घरावर पाटी राहते, कुत्र्यापासून सावध, चोरापासून सावध, खिशे कापूपासून सावध, तसं आम्ही कसं ओळखायचं त्यांना? त्या टायमाला तुकाराम महाराज सर्वसामान्य माणसाच्या लक्षात साधूचं लक्षण येईल असं लक्षण तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
मुख्य.